पूर्णपणे हा बगीचा झालेला आहे. खूप छान मस्त झाडे आहे. कोणती कोणती आणली ते पण तुमच्यासोबत.
मी आज चालले शाळेत. माझ्या पप्पांनी बनवलं ग्रीटिंग कार्ड.
आज काय आहे?
मॅडमच्या बर्थडे.
नाही.
गुरुपौर्णिमा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. माझे पहिले गुरु माझे मम्मी पप्पा, माझे दुसरे गुरु माझे टीचर.
आणि तुम्ही?
आणि तुम्ही.
बघू कसं बनवलं ग्रीटिंग कार्ड पप्पांनी. असं दाखव. खूप छान बनवलं ग. असं उलट आहे उलट.
मम्मी
सईला शाळेमध्ये ना गुरुपौर्णिमेचं ग्रीटिंग कार्ड बनवून आणायला लावलं होतं.
एक होता
तर हा व्हिडिओ थोडासा तुम्हाला लेट येतोय. तर सई शाळेत जाताना देवाच्या दर्शन घेऊनच निघते ना. आज गुरुपौर्णिमा होती ना, पप्पांच्या पाया पडली, आजी बाबाच्या पाया पडली आणि पुन्हा निघाली आता शाळेमध्ये. तर आज तिला आहे ना ग्रीटिंग कार्ड बनवून आणायला लावलं होतं ना, तर रात्री तिच्या पप्पांनी बनवून दिलं होतं. तर म्हणजे शाळेमध्ये अशा ॲक्टिव्हिटीज होतात ना छान, आणि मुलंही शिकतात. तर हे बघा, छान असं दर्शन घेतलं सगळ्यांचं तिने आणि मग शाळेत निघाली आणि माझ्याकडे आली होती, पण म्हटलं तुम्हाला मिठीच मार. तर छान असं तिला आहे ना थोडंफार शिकवावं लागतं लहान मुलांना, पण ते शिकतात छान मस्त. आणि आता आम्ही निघालो आहे तिला सोडवायला. तर बऱ्याच त्यांनी काल भरपूर कमेंट केल्या. तर मी मम्मीकडे ना, आता मला बरं नव्हतं, मला म्हणजे तोंड येतं माझं खूप सारं आणि ना ती म्हणतात ना अक्कल दाढही येत होती आणि मला खूप त्रास होत होता. तर मम्मीकडे गेले होते आणि सईला ना मामी एक गुलाबाचं फूल घेऊन दिलं जाताना, तर टीचरला द्यायला. शाळा सुटल्यानंतर तिने टीचरला विश पण केलं. <laughs> तर त्या सईच्या टीचर होत्या आणि त्यानंतर मग सईला थोडंसं इथं खेळवलं, पुन्हा घरी आलो. मला पुन्हा हॉस्पिटलला जायचं होतं. एक दोन हॉस्पिटल बघितले, पण मी आता आहे ना इंजेक्शन घेऊ राहिले म्हणजे 5 दिवसाचे. आणि बऱ्याच त्यांनी मला भरपूर सांगितलं की तोंड आल्यानंतर हे कर, दवाखान्यात जाऊन बघ. आणि आता राहिलेलं आहे माझं. तर मी आरामासाठी गेलेली होती आणि बऱ्याच त्यांचे खूप सारे प्रश्न आहे, तर त्या प्रश्नांचंही उत्तर देणार आहे लवकरच मी. तू कर ना, तू बोल ना.
आणि माझ्या पप्पा आणि माझ्या म्हणजे कोळी नांदी आहे.
मम्मीला काय झालं?
तोंड आलं.
मम्मी काय करत होती मग अशी?
रडत होती.
आणि तू काय करत होती मग?
मम्मीला त्याला जोडून नाही द्यायचं.
<laughs> खूप जास्त तोंड आले आणि बऱ्याच त्यांनी मला सांगितले होते, मी काही करून बघितले आणि आता ब्लड पण चेक करून आली आहे हॉस्पिटलमधनं आणि ब्लड कमी आहे. ब्लड कमी आहे म्हणून होते असं डॉक्टर बोलले. आता रक्त वाढवावं लागेल आणि टॉन्सिल पण सुजले, थोडासा चेहरा पण असं सुजलेला वाटत असेल. तर व्हिडिओ काही करत नव्हते कारण बोलताना त्रास होतो म्हणून, आणि खाता पण येत नाही, पिता पण येत नाही, फक्त पिता असं थंड वगैरे काहीतरी, असं चपाती भात वगैरे केला का खूप दुखतं आहे. मिस्टर ताक आणून दिल्यानंतर आता दूध आणून आणून दिले, आता घेतीये दूध. लागलं का? त्यानंतर मी आराम केला आणि इकडे ना तर सई मस्त डान्स करत होती. टीव्हीवर तिच्या पप्पांनी ना लावून दिलेलं होतं आणि त्यांचं बघून शिकत होती. तिला आहे ना असं असं वेगवेगळं सगळं काही शिकण्याची खूप जास्त आवड आहे आणि मी पण येऊन बसली नंतर ते ती कशी करते काय करते. आणि बघा टीव्हीवरती ते कसं शिकवत आहे ना तसंच पद्धतीने ते इकडे एक पाय तिकडे एक पाय करत होती. आणि दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला मम्मीच्या घरी दिसेल, कारण सकाळी मला रात्री खूप त्रास झाला. मम्मी सकाळी मम्मीकडे गेली, हॉस्पिटलला गेली आणि नंतर मग सगळे काही माझे व्हिडिओ बघत होते. तुम्ही
होते.
काय करतीये?
बटाट्याचे भजे स्पेशल.
आता गरम गरम वहिनीकडे पराठे करते, ते खायचे ना. हा,
आपल्याला जे वस्तू खाऊशी वाटली ते खाल्ल्याच जात.
मग आता गरम गरम बटाट्याचे भजे.
पप्पाला सांगू नको.
पप्पा व्हिडिओ पाहते. हॅलो, तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर काल मम्मीकडे आले होते, हॉस्पिटलमध्ये गेले होते दोनदा. तर काल म्हणजे एक दोन दिवस काही मी व्हिडिओ शूट केलं नाही, बोलता येत नव्हतं. आज आता इंजेक्शनचं 5 दिवसाचं कोर्स चालू आहे, म्हणजे आज पहिलाच दिवस होता, इंजेक्शन घेऊन आली आहे. आज थोडं बरं वाटतंय, बोलता येते थोडंसं. म्हणजे चला थोडंसं शूट घेऊ. तर मम्मीकडे चालू आहे आरामाला. आणि आता तर आता सायंकाळचं मग आम्ही ना व्हेज सँडविच करायची ठरवलं. तर इकडे बहिणी आता करत होत्या आणि त्यांनाही थोडी मदत करू लागली मी तर व्हेज सँडविच करायला. आणि हे बघा, आता ना त्या सॉस वगैरे लावताय. ते रेड चिल्ली आणि मेयोनीजच आम्ही वापरतो. आणि ते यांच्याकडे हे आहे सँडविचचं मशीन, तर मग त्यामध्येच आम्ही टाकून आहे ना म्हणजे सगळं काही करून घेतलं. तिकडे काकडी, टॅमॅटो, कांदा वगैरे सगळं काही बारीक कट करून ठेवलेलं होतं. आणि
आपण एक दोन आणि
हे कोणी दिले तुम्हाला? तुम्हाला करून कोणी दिले?
मामीनी.
हा का? कोणाची आहे? मामी कोणाची आहे?
अंशूची. खा मग, खाऊन दाखव कसं झालंय सांग. छान झालंय का? बडबड.
कसं झालं का?
जंगल.
हा का? कोणाच्या मामीने केलं?
माझ्या.
बाबू.
बस्ती से निकाले गए कि नहीं, जहां मैं 5 स्टार होटल बनाना चाहता हूँ। सर, मधु बेटी ने हमें वो बस्ती तोड़ने से रोक दिया। उन्होंने कहा कि उनकी सहेली वहां रहती है।
चला, छान मस्त असं आहे ना. तर कालचाच व्हिडिओला मी ना कंटिन्यू करते. तर आम्ही झाडं घ्यायला गेले होतो ना, तर तुम्हाला दाखवलं, तर कोणती घेतली, काय घेतली ते काही शेअर नाही केलं. आणि आम्ही माझा आता इथे पूर्णपणे हा बगीचा झालेला आहे. खूप छान मस्त झाडं आहे. कोणती कोणती आणली ते पण तुमच्यासोबत दाखवते मी. तर चला आपण बघूया.
हे बघा, हे ना हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणलं आहे, खूप छान आहे आणि 100च रुपयाला भेटलं मला नर्सरीमध्ये. आणि याला काही जास्त पाणी टाकण्याचीही गरज नाही अजून आहे ना. तर ते मी अशा आणल्यापासून असेच ठेवलेले आहे, कारण आजीने सांगितलं होतं की म्हणजे झाडं आणल्या आणल्या नर्सरीमधून आहे ते म्हणजे आपल्या झाडांसोबत ठेवायचे, त्यानंतर 2-3 दिवसांनी त्याची माती चेंज करायची. मग आता चेंज करायचे आहे म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि हे एक आणलं होतं, हे पण हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणि खूप छान आहे बघा. हे पण 100 रुपयाचं आणलं आहे आणि हे ना 200 रुपयाचं होतं. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर हे करसुला आहे, हा करसुला आहे. आणि हे ना माझं मागच्या वर्षी आणलं होतं मी घरामध्ये, तर ते खराब झालं होतं, पण मस्त छान असं पुन्हा म्हणजे येऊ राहिलं. आणि हे बघा, आत्याबाईंच्या घरून आणलेलं होतं आम्ही हे. किती छान मस्त असं पसरलं आहे ना सगळीकडे, खूप छान झालं आहे. मग त्या फांट्या आहे ना मी अशा वरती टाकून देते, जेणेकरून ते अशा पूर्ण भरून जाईल. आणि हे बघा, हे खूप छान मस्त झालेलं आहे माझं झाड, सगळ्यात छान हे बघा. तर तुम्हाला बोलले होते ना, तर हेच ते. आणि पानं वगैरे बघा किती टवटवीत आणि मस्त आहे आणि खूप पसरले. आता ते थोडं मला आहे ना कट करायचं आहे आणि दुसऱ्या ह्याच्यात लावणार आहे, कारण बघा खालपर्यंत चालले आणि त्याचा खालचं म्हणजे असे हे पण आहे ना खूप जाड जाड होत चालले आहे, बघू शकता ते बघा. अशी माझी छोटीशी नर्सरी खूप छान मस्त झाले माझे सगळे काही झाडं. आणि आपली ही तुळशी. तर आता बगीचा बघितला आणि माझ्या जाऊबाई ना तिकडे केदारनाथच्या दर्शनाला गेल्या होत्या, त्यांनी ना आमच्यासाठी प्रसाद वगैरे पाठवून दिला आहे. सईला पण छान पर्स पाठवून दिली आहे आणि केदारनाथचं आपलं मंदिर पण आलं आहे. चला गं, आपल्याला केदारनाथचा प्रसाद पण भेटला, तुम्हाला पण दाखवते मी. छान खूप मस्त केदारनाथचं मंदिर आहे. चला आता तुम्हाला माझा छोटासा बगीचा दाखवलाच. आणि त्या दिवशी ना माझी पुतणी आली होती प्रसाद द्यायला आणि खरंच खूप छान मंदिर आहे. तर केदारनाथचा प्रसाद पण आपल्याला घरपोच आला. कधी ना केदारनाथला कधी जाते कधी नाही मी. आणि त्यांनी केशर पण पाठवलं आहे हे बघा, आणि खूप छान आहे आणि मस्त आहे केशर पण. तिकडनंच पाठवलं आहे त्यांनी, तिकडनंच आणलं होतं. आणि सगळ्यात जास्त मला आवडलं बघा हे केदारनाथचं मंदिर, खूप छान आहे. हे खूप जास्त आवडलं केदारनाथ धाम. आता मी ना हे असं मस्त देवघरापाशी ठेवेल, तिथे ओपन पण केलं नाही मी. हे बघ, किती छान मंदिर आहे केदारनाथचं, हे सगळ्यात आवडलं मला.
आणि बघा त्यांनी ना ब्रेसलेट पण दिलेले आहे रुद्राक्षाचं. आणि हे पण छान छान अशी पोत पण दिली डायमंडची, बघू शकता ते बघा खूप छान आहे पॅन्डल. तर ते जत्रेला गेले होते ना तिकडने आणले. आणि सईला तर खूप जास्त आवडले. आता आपली सई शाळेत गेली आहे, सईसाठी खूप छान मस्त अशी पर्स आणली त्यांनी आणि खूप भारी आहे बघा. आणि सईला असे डॉल वगैरेचं खूप जास्त आवडतं, घेऊन फिरत होती. आणि पर्स पण छान आहे. तर एवढंसं काही आमचा केदारनाथचा प्रसाद घरपोच चालला आहे. आणि आम्ही सुरतला गेलो होतो ना, त्या मामांनी ना सईसाठी ड्रेस घेतला होता. तर हे बघा खूप छान आहे आणि कलर पण खूप मस्त आहे आणि खूप छान दिसतो तिला. म्हणजे अजून फक्त असं घालून थोडासा नॉर्मल बघितला होता आणि आता घालू. तर त्या मामांनी ना सईसाठी ड्रेस घेतला होता. आमच्या साड्या तुम्ही काल बघितल्या, आईला पण घेतलेल्या आहे साड्या. त्या आईने ना त्या ठेवून दिल्या आहे, नाहीतर दाखवणार होते. आणि सईचा आपला ड्रेस खूप छान आहे आणि सईला पण खूप आवडलं. सईला आहे ना जास्त नेटचे वगैरे कपडे आवडत नाही, एकदम सॉफ्ट कपडे आवडतात आणि ती एकदम म्हणजे आनंद हौशेने घालते मग. तर चला मग आमच्या हे एवढं सगळं काही तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं, शेअर केलं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओची इथं सेंड करते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.